आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी यांच्या वतीनं माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Doctor Mane medical foundation, S B I foundation, Arogyam yoga centre आणि बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं शिबिर घेण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार लक्ष्मणराव तायडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष डॉक्टर सौ उषाताई तनपुरे, माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रामदास बाचकर यांच्यासह विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर सौ उषाताई तनपुरे यांच्या हस्ते फीत कापून योगा सेंटरचं उद्घाटन करण्यात आलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय तमनर यांनी केलंय. त्यांनी प्रतिष्ठानतर्फे सुरू असणाऱ्या विविध समाज उपयोगी उपक्रमांची माहिती दिली आहे. यामध्ये महिलांसाठी योगा सेंटर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, अभ्यासिका, वृक्षारोपण, नेत्र तपासणी शिबिर, कॅन्सर निदान शिबिर आदी उपक्रमांचा समावेश आहे. योगा सेंटरच्या प्रमुख योजना लोखंडे यांनी महिलांच्या आरोग्य आणि मानसिक संतुलनाबाबत मार्गदर्शन केलं, तर डॉक्टर स्वप्नील माने यांनी एस बी आय फाउंडेशनच्या माध्यमामधून दर महिन्यामध्ये कॅन्सर निदान फिरते सेंटर उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा केली. दरम्यान राहुरी नगर मनमाड रस्त्यावरील अपघातांमध्ये मृत्यू झाल्यामुळे प्राजक्तदादा यांनी आपले वाढदिवसाचे सर्व कार्यक्रम रद्द केले होते. मात्र अहिल्या भवन इथे वृक्षारोपण आणि शिबिरासाठी ते उपस्थित राहिले आणि मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमादरम्यान बुधराणी हॉस्पिटल पुणेतर्फे दोनशे सत्तर नेत्र तपासण्या, साठ रुग्णांना चष्म्यांचं वाटप आणि तेरा रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी पुणे इथे रवाना करण्यात आलं.
तसेच डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशन आणि एस बी आय फाउंडेशनच्या वतीनं साडेतीनशे रुग्ण तपासणी, तीन रुग्णांवरती मोफत शस्त्रक्रिया आणि औषधी वृक्ष लागवड करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांनी प्राजक्त तनपुरे यांच्या संवेदनशील कार्यशैलीचं कौतुक करून भविष्यात राज्याच्या राजकारणात त्यांना मोठी संधी मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. कार्यक्रमाचे आभार अंबादास बाचकर यांनी मानले. सूत्रसंचालन अनिल डोलनर यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, योगा सेंटरच्या महिला पदाधिकारी आणि डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशनच्या टीमनं विशेष प्रयत्न केलेत.
आज अहिल्याबाई होळकर सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळ्या आरोग्याची शिबिरं या ठिकाणी ठेवलेली आहेत. इनलेक्स बुधराणी पुणे फाउंडेशनच्या वतीनं नेत्र चिकित्सा, नेत्र तपासणी आणि त्याचं उपचाराचं शिबिर आहे. एस बी आय फाउंडेशन आणि डॉक्टर माने फाउंडेशनच्या वतीनं स्त्रियांच्या वेगवेगळ्या कॅन्सरच्या तपासणीचं देखील शिबिर आहे. आणि त्याचबरोबर योगा महिलांसाठी इथं अहिल्या भवनमध्ये योगा केंद्राचं देखील आज उद्घाटन झालेलं आहे. खरं तर मी गेल्या काही दिवसात ज्या दुर्दैवी घटना नगर मनमाड हायवेवरती घडल्या त्या निमित्तानं वाढदिवस आज साजरा केलेला नाही. पण हा एक सामाजिक उपक्रम इथं प्रतिष्ठानच्या वतीनं घेतला गेलेला आहे. अत्यंत उदात्त हेतू आहे, चांगला हेतू आहे. स्त्रियांचे कॅन्सरची तपासणी ही लवकर वेळेत झाली तर होणारे अनर्थ टळू शकतात. नेत्ररोग देखील त्याचं देखील उपचार मला वाटतं इंडेक्स बुधराणीतर्फे तिकडे ऑपरेशन देखील बहुधा कमी खर्चात किंवा मोफत होऊ शकतं. आणि प्लस स्त्रियांसाठी इथं या अहिल्या भवनच्या सेंटरमध्ये इथं योगा केंद्राचं देखील उद्घाटन आहे. तर अत्यंत चांगला सामाजिक उपक्रम कायमच या प्रतिष्ठानच्या वतीनं राबवला जातो. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजोपयोगी हे कार्य केलं त्याबद्दल प्रतिष्ठानचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
वाढदिवस करायचा यावेळेस ठरलं होतं, पण नेमक्या या आठवड्यामध्येच अशा घटना घडल्या. म्हणजे एका आठवड्यामध्ये सात मृत्यू झालेले आहेत याच नगरमामा आणि आपल्याच एरियामध्ये, राहुरीच्या एरियामध्येच सात मृत्यू झाले आहेत. हे झाल्यानंतर दादांनी म्हणजे सगळेच जण सुन्न होऊन गेले आणि दादांनी तर ठरवून टाकलं की आता वाढदिवस हा कसा करणार ना, आपल्या गावातलेच बुधारे महाराज यांचं काल सकाळी झालं, त्याच्यानंतर पुन्हा काल दोन झाले, त्याच्यामुळे सात आठ झाले दहा दिवसामध्ये. त्याच्यामुळे ही अतिशय हृदयद्रावक अशा घटना घडल्यामुळे दादांनी ठरवलं की यावेळेचा वाढदिवस काही करायचा नाही, हार तुरे काहीच घ्यायचं नाही असं त्यांनी ठरवलं. पण आहे आज आता विजूभाऊंनी हा सामाजिक कार्यक्रम ठेवलेला होता, त्यामुळे तो कार्यक्रमासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. ज्याच्यामध्ये काही असा बफा वगैरे काही नाही, उलट सामाजिक काम त्यांनी केलेलं आहे.
कोणताही खरं तर महिलांसाठी आणि पुरुषांच्यासाठी कोणताही आजार असेल तो जर लवकरात लवकर त्याचं निदान झालं तरच त्याच्यापासून आपल्याला लवकर त्याची ट्रीटमेंट करता येते.
कारण आता सगळे पेशंट वाट पाहत आहेत, तंदुरुस्त व्हायला आलेत सगळे आणि मी भाषण करत राहायचं. राजकीय पुढारी काम कमी, भाषण जास्त करतात. मी भाषण करणार नाही. मी फक्त परमेश्वराला एवढीच प्रार्थना करतो की आमच्या प्राजक्त दादाला खूप खूप दीर्घ आयुष्य दे, प्रचंड आयुष्य दे. तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवा, तुझको हमारी उम्र लग जाए, तुझको हमारी उम्र लग जाए. जय हिंद.
तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक प्राजक्तदादा तनपुरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुक्याच्या वतीने सामाजिक उपक्रम साजरे करीत असताना बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या वतीने मोफत शस्त्रक्रिया शिबिर येथे आयोजित केलं आहे. त्यामध्ये सर्व रुग्णांच्या मोफत तपासण्या होऊन शस्त्रक्रिया सुद्धा मोफत होणार आहे. त्याचबरोबर S B I foundation, doctor Mane medical foundation यांच्या वतीने कॅन्सरच्या सगळ्या चाचण्या येथे होणार आहे. अतिशय अद्ययावत अशी ॲम्ब्युलन्स येथे या ठिकाणी उपलब्ध आहे आणि या माध्यमातून गरजू रुग्णांच्या तपासण्या तर मोफतच आहे, परंतु त्याच्यावर ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या सुद्धा मोफत होणार आहे. त्याचबरोबर तिसरा उपक्रम जो आहे तर या शहरामध्ये योग योगा सेंटर सकाळी पहाटे सहा ते सात या वेळेत महिलांसाठी खास प्रतिष्ठानच्या वतीने येथे आज सुरू झाले आहे. याचं सर्व काम योजनाताई लोखंडे आणि मनीषा वास्कर मॅडम या हे काम बघणार आहेत. त्या माध्यमातून या ठिकाणी महिलांचा महिलांना पूर्ण प्राणायाम, योगा याचं शिक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे. अशा विविध उपक्रम आम्ही साजरे केले. या कार्यक्रमासाठी माजी खासदार प्रसादरावजी तनपुरे साहेब यांनी भेट दिली. त्याचबरोबर या शहराच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर सौ उषाताई तनपुरे याही कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्यात. आणि
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.